नाही, कोरोनाच्या बाबतीत आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सर्व शाळा, प्राथमिक शाळा असतील, हायस्कूल असतील, सर्व कॉलेज हे 7 मार्चपर्यंत बंद राहतील. त्याचप्रमाणे त्यामध्ये 10वी आणि 12वीला, 10वी आणि 12वी त्या दोन वर्गांना मात्र त्यात वगळण्यात त्यांना सूट देण्यात आलेले, ते दोन्ही वर्ग ते दोन्ही चालू राहतील. आणि त्याचप्रमाणे रात्री 11पर्यंत, 11 नंतर हॉटेल, सर्व हॉटेल, रेस्टॉरंट, बार रात्री 11पर्यंत चालू राहतील, शहर आणि ग्रामीण दोन्हीकडे पण. आणि रात्री 11 ते सकाळी 5 पर्यंत ही संचारबंदी शहरामध्ये लागू करण्यात, शहर आणि जिल्ह्यात लागू करण्यात आली. यामध्ये अत्यावश्यक सेवांना वगळण्यात आलेले आहे.
हॉटेलच्या बद्दल मामा काय रात्री 11 नंतर जे प्रवासी
बाहेरील राज्यातून जे लोक येणार आहेत प्रवासी, त्यांच्यावरती.
बाहेरून राज्यात जे लोक येतील, ज्याप्रमाणे आपला ते रिपोर्ट मागतात आपल्याला बाहेर जाताना, त्याप्रमाणे सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा शहरामध्ये जे लोक येतील तोही रिपोर्ट आपण त्यांचा मागणार आहोत.
कधीपासून?
उद्यापासून, उद्या रात्रीपासून.
मामा, मामा, हायवेवरच्या हॉटेलच्या संदर्भात.